वातदोष वाढायला लागतो. वात, पित्त आणि कफ यापैकी वात ऋतूमध्ये बस्ती उपचार करून घ्यायला पाहिजे. तर वात, पित्त आणि कफ हे करतो, पूर्ण शरीराला औषधी तेलाची मालिश केली जाते. किंवा नमस्कार दर्शक हो, आज आपण बस्ती चिकित्सेविषयी जरा बोलूया. मित्रांनो, सध्या वर्षा ऋतू सुरू आहे आणि सगळीकडे खूप जास्त प्रमाणात पाऊस आहे, महाराष्ट्रभर पाऊस आहे. तर आता वर्षा ऋतूची लक्षणं निर्माण झालेली आहेत. आपल्याकडे भारतामध्ये सहा ऋतू आहेत. ग्रीष्म ऋतूनंतर वर्षा ऋतू येतो आणि या ऋतूमध्ये वातावरणामध्ये खूप बदल होतात आणि जसे वातावरणात बदल व्हायला लागतात तसेच आपल्या शरीरात सुद्धा बदल होतात. आपल्याला माहित आहे ग्रीष्म ऋतूमध्ये खूप कडाक्याचा सगळीकडे ऊन असतं, उष्णता वाढलेली असते आणि त्याच दरम्यान शरीरामध्ये काही बदल व्हायला लागतात. शरीरामध्ये वातदोष वाढायला लागतो. आपल्याला माहित आहे की आपल्या शरीरामध्ये शरीराचे तीन दोष आहेत, वात, पित्त आणि कफ. यापैकी वातदोष उन्हाळ्यामुळे वाढायला सुरुवात होते आणि वर्षा ऋतूमध्ये खूप जास्त प्रमाणात वाढून वेगवेगळे आजार निर्माण होतात आणि हे आजार सगळ्या सिस्टमचे असतात. तर आता हे आजार जर आपल्याला कमी करायचे आणि आरोग्य परत आपल्याला मिळवायचं आहे तर ऋतूनुसार प्रत्येक वर्षी आपण बस्ती उपचार करून घ्यायला पाहिजे. आता हे आजार जे असतात ना ते सगळ्या सिस्टमचे असतात, म्हणजे अन्ननलिकेचे असतात, आणखीन लिव्हरचे असतात, किडनीचे असतात, ब्रेनचे असतात, डोळ्यांचे असतात, हाडांचे असतात, सांध्याचे असतात, असे मांसपेशींचे सगळ्या सिस्टममध्ये वातदोष वाढल्यामुळे किंवा वातदोष वा आजार निर्माण करत असल्यामुळे जी काही लक्षणं निर्माण होतात किंवा आजार निर्माण होतात आणि त्यांना जर घालवायचं असेल तर आपण वर्षा ऋतूमध्ये बस्ती उपचार करून घ्यायला पाहिजे. आपण जिथे कुठे असाल तर तज्ज्ञाच्या सल्ल्याने जर आपण बस्तीचे उपचार केले तर आपल्या शरीरामध्ये साठलेले दोष आपण बाहेर काढू शकतो. बस्ती उपचार केवळ वातदोष शरीरामध्ये जो बिघडलेला आहे तोच कमी करतो असं नाही, तर वात, पित्त आणि कफ हे तिन्ही दोष यांच्यासाठी आपण बस्तीचे उपचार करू शकतो. आणि याच्यासोबतच या महत्त्वाच्या सगळ्या अवयवांना परत रेज्युनेट करायचं असेल, शरीराच्या पेशी चांगल्या निर्माण करायच्या असतील, आणखीन प्रत्येक अवयवाच्या सेल्स आणि अवयवसुद्धा आपल्याला चांगले निर्माण करायचे असतील आणि ते ताजेतवाने परत वर्षभर त्यांच्याकडून होणारं जे काही काम आहे ते चांगलं करून घ्यायचं असेल तर बस्ती उपचार आपल्याला निश्चितच फायद्याचे ठरतात.
करून.
मग आता बस्ती उपचार म्हणजे नेमकं काय आहे, तर हे उपचार करताना आपण काय करतो, पूर्ण शरीराला औषधी तेलाची मालिश केली जाते किंवा मसाज केली जाते. आता हे तेल सुद्धा प्रत्येक माणसाला उपचार करताना वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्याची निवड करतो. आजारानुसार वेगवेगळ्या तेलांची निवड करतो, वयानुसार, आणखीन ऋतूनुसार अशा वेगवेगळ्या अनेक तेलांचा वापर बस्ती उपचार करताना मसाज करण्यासाठी केलेला असतो. त्याच्यानंतर पूर्ण शरीराला गळ्याखाली एका पेटीमध्ये किंवा बॉक्समध्ये, चेंबरमध्ये औषधी काढ्याची वाफ दिली जाते. आता ही औषधी काढ्याची वाफ जेव्हा आपण देतो ना, याच्या पूर्वी आपण पूर्ण शरीराला मसाज किंवा स्नेहन केलेलं आहे औषधी तेलाने आणि आता आपण औषधी काढ्याची वाफ देतो. याच्यामुळे काय होतं की तेल रोमरंध्राद्वारे त्वचेमधून शरीरामध्ये आतमध्ये प्रवेश करतं आणि पेशीमध्ये अडकलेले जे दोष आहेत किंवा टॉक्सिन्स आहेत ते आता आपण जेव्हा वाफ देणार आहोत औषधी काढ्याची आणि वाफ दिली तर ते दोष किंवा टॉक्सिन्स पूर्ण अवयवामधून सुटायला लागतात. हे केवळ मांसपेशीपर्यंत मर्यादित नसतं, तर हळूहळू जेव्हा पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस आपण अशा प्रक्रिया करत जातो तेव्हा अगदी खोलवर रुतलेले जे दोष असतात किंवा टॉक्सिन्स असतात किंवा अडकलेले आणि शरीराला उपयोगी नसलेले अनेक घटक शरीरामध्ये साठत जातात आणि ते घटक निरुपयोगी असल्यामुळे किंवा आजार निर्माण करण्यासाठी त्यांचा खूप मोठा रोल असतो. आणखीन दुसऱ्या भाषेत म्हणायचं म्हणजे शरीरामध्ये इन्फ्लॅमेटरी सेल्स असतात ज्या कुठल्याही आजार निर्माण करण्यासाठी सतत शरीराला किंवा अवयवांना प्रवृत्त करतात आणि कुठल्याही कारणामुळे आपल्या शरीरामध्ये आजार निर्माण होऊ शकतात. तेव्हा ह्या इन्फ्लॅमेटरी सेल्सचं इन्फ्लमेशन कमी करणं सुद्धा फार गरजेचं असतं आणि त्याच्यासाठी डिटॉक्स करणं गरजेचं असतं. अनवॉन्टेड जे सबस्टन्सेस शरीरामध्ये साठलेले आहेत, ज्यांना सहज शरीरामधून बाहेर पडण्यासाठी जागा मिळत नाही, अशा चिकटलेल्या गोष्टींना आपण मसाज करून आणि त्याच्यानंतर ही औषधी काढ्याची वाफ दिल्यानंतर ते सुटायला प्रवृत्त होतात आणि मग जवळच्या मार्गाने बाहेर पडायला मदत होते. आणि म्हणून डिटॉक्स करण्यासाठी ह्या गोष्टीचा फार उपयोग होतो.
मोठा.
आणि जेव्हा आपण पूर्ण शरीराला औषधी काढ्याची वाफ दिलेली आहे तेव्हा रक्ताभिसरण सुद्धा वाढतं, डिटॉक्स व्हायला मदत होते. आणि त्याच्या वाफ दिल्यानंतर आपण दर दिवशी त्या पेशंटला आलटून पालटून काही इनिमा देत असतो. मग काड्याचे इनिमा असतात किंवा तेलाचे इनिमा असतात. आता हे इनिमा बनवणं सुद्धा प्रत्येक पेशंटमध्ये वेगवेगळं असतं. याच्यासाठी सुद्धा आपण त्या शरीराची झालेली झीज, अवयवांचा झालेला घसारा, पेशंटचं वय किंवा स्वस्थ माणसाचं वय, हे उपचार केवळ पेशंटमध्ये नाही तर स्वस्थ माणसाला सुद्धा आपण करतो. तर त्यांचं वय आणि आता सध्या चालू असलेला ऋतू, त्यांची प्रकृती आणि शिवाय आपल्याला काही आरोग्याच्या दृष्टीने विशिष्ट उद्दिष्ट गाठायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या वनस्पतीचा उपयोग करून मिश्रण तयार केलं जातं आणि त्या मिश्रणाचा बस्ती देण्यासाठी किंवा इनिमा देण्यासाठी उपयोग केला जातो. आणि असे तेलाचे, काड्याचे आलटून पालटून हे इनिमा दिले जातात. ह्याचे कोर्सेस तज्ज्ञ वैद्य ठरवतात, म्हणजे कोणा किती तेलाचे इनिमा द्यायचे आहेत, कोणा किती काड्याचे इनिमा द्यायचे आहेत, हे विचार करून ह्याचा एक डिझाईन तयार करून आठ दिवस, पंधरा दिवस किंवा तीस दिवस असे वेगवेगळे कोर्सेस बस्तीचे ठरवलेले असतात. आणि मग हे इनिमा दिल्यानंतर तेलाचा जर इनिमा दिला तर शौचाला व्हावंच असं काही कंपल्सरी नसतं. जेव्हा आम्ही काड्याचा इनिमा देतो तेव्हा त्याचा उद्देश असा असतो की हे जे दोष तीन, चार, पाच, सहा दिवस आपण शेक मसाज केल्यानंतर मोठ्या आतड्यात येतात आणि ते मोठ्या आतड्यात आलेले दोष किंवा टॉक्सिन्स आपण दिलेल्या इनामा इनिमाच्या काड्यासोबत घुसळून पूर्ण शरीराच्या बाहेर पडतात. आणि आता हे जेव्हा बाहेर पडतात तेव्हा मुख्यतः डिटॉक्सिफिकेशन किंवा शरीरशुद्धी ही खूप चांगल्या प्रकारे होते. आणि याच्यानंतर आपण जे तेलाचे इनिमा दिलेले असतात त्याच्यामुळे पूर्ण शरीराच्या पेशींना बळ मिळतं, त्यांचं रेज्युनेशन होण्यासाठी मदत होते आणि सगळ्या सिस्टम चांगल्या काम करायला लागतात. म्हणजे आता याचा नेमका फायदा काय आहे? आजार झाल्यानंतर वातदोष कमी करण्यासाठी आणि शरीराच्या सगळ्या सिस्टम चांगल्या करण्यासाठी उपयोग होतोच, पण नेमकेपणाने विचार करायचा असेल तर बस्तीचा उपयोग सगळ्या सिस्टमसाठी होतो. म्हणजेच थोडक्यात आपण असं समजू की हाडं बळकट करण्यासाठी, हाडांचे जे पोषक तत्व आहेत ते डायरेक्ट हाडाला पोहोचवण्यासाठी ह्या मोठ्या आतड्यात केलेल्या उपचाराचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणजे मानवी शरीरामध्ये जे मोठं आतडं आहे ना त्याच्यामध्ये कॅल्शियमचं शोषण आणि हाडाचं पोषण करण्याचं ते मुख्य ठिकाण आहे. आणि आपण हा जो एनिमा देतो किंवा बस्ती ट्रीटमेंट ही मोठ्या आतड्यात आपण देत असतो, त्याच्यामुळे हाडं बळकट होणं, हाडाची झीज कमी होणं, सांध्याची झीज कमी होणं, सांध्याचे सगळे पार्ट्स मग कार्टिलेजेस असू द्या, टेंडन्स असू द्या किंवा बोन्स असू द्या किंवा वंगण निर्माण करणं, म्हणून सगळ्या सांध्याच्या विकारामध्ये, स्पायनल कॉर्डच्या विकारामध्ये ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. तसंच ब्रेन सेल्स रेज्युनेट करण्यासाठी सुद्धा खूप चांगला उपयोग होतो. डोळ्यांची दृष्टी आणि क्षमता वाढवण्यासाठी उपयोग होतो. कानाचे जर आजार असतील तिथले क्षमता वाढवायचे असतील त्याच्यासाठी उपयोग होतो. दात बळकट होतात, मांसपेशी चांगल्या होतात आणि विशेषतः अन्ननलिकेसाठी सुद्धा खूप चांगला उपयोग होतो, पचनशक्ती वाढते, प्रजनन संस्थेसाठी याचा खूप चांगला उपयोग होतो आणि सगळ्या सिस्टम म्हणजे हृदय असू द्या, ब्रेन असू द्या किंवा फुफ्फुसं, किडनी, ह्या सगळ्या ठिकाणचे दोष बाहेर काढून ह्या सगळ्यांना परत रेज्युनेट करण्यासाठी या सिस्टम आणि ह्या पद्धती उपचार पद्धतीचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणून अशी एक सर्व गुण संपन्न आणि सगळ्यांनी करून घेण्याची एक उपचार पद्धती आहे. अगदी सहा महिन्याच्या बाळापासून ऐंशी नव्वद वर्षाच्या वृद्ध माणसापर्यंत सगळ्यांनी, स्त्री पुरुषांनी घेण्याची एक निर्धोक चिकित्सा पद्धती आहे. आजार असल्यावर तर आपण हे जरूर करायलाच पाहिजे, पण आजार नसताना सुद्धा आपण ह्या उपचार पद्धतीचा अवलंब करू शकतो. आणि हा जो ऋतू सध्या चालू आहे, वर्षा ऋतू, ह्या ऋतूमध्ये शरीर शुद्धी करण्यासाठी, शरीराचं बळ वाढवण्यासाठी, सगळ्या सिस्टम चांगल्या करण्यासाठी, आजार घालवण्यासाठी वेगवेगळ्या औषधांचा उपयोग करून, फॉर्म्युलेशन्स करून आपण जर योग्य पद्धतीने बस्ती उपचार केले तर आपण पुढे वर्षभर स्वस्थ राहू शकतो. शरीराचा घसारा कमी होतो, झीज कमी होते आणि पुनरुज्जीवन अनेक अवयवांचा आपण करू शकतो. त्याच्यासाठी बस्ती उपचार हे खूप उपयोगी ठरतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने बनवलेला आहे. आपल्याला काही आजार असतील आणि त्याच्यावरचे योग्य उपचार आपल्याला करून घ्यायचे असतील तर आपण तज्ञाचा सल्ला घ्यावा आणि आपले आजार आणि शरीरशुद्धी नक्की या माध्यमातून करून घ्यावी. असा एक बहुगुणी आणि सर्वगुण संपन्न असा एक उपचार आपल्याकडे उपलब्ध आहे आणि तो आपण जरूर करून घ्यावा. धन्यवाद.